Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय वाणिज्य शाखा म्हणजे कॉमर्स या शाखेचा आहे. यामधील प्रकरण क्रमांक 7 व्यावसायिक पर्यावरण या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जो स्वाध्याय दिलेला आहे म्हणजे जे प्रश्न दिलेले आहेत त्याची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे सर्व प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते तुमच्या लक्षात येईल आणि स्वाध्यायामधील प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये हमखास येतात. या प्रकरणावर एकूण 8 प्रश्न आहेत. 8 प्रश्नांची उत्तरे एका व्हिडिओमध्ये न घेता मी त्याचे 4 भाग केलेत. पहिले 3 भाग त्याच्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा हे 6 प्रश्न सोडवलेले आहेत. ते व्हिडिओ लेक्चर या चॅनलच्या playlist वर जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि आज आपण भाग चौथा म्हणजे 7वा आणि 8वा प्रश्न आपण सोडवणार आहोत. प्रश्न क्रमांक 7वा आहे, खालील प्रश्न सोडवा. 1. व्यावसायिक पर्यावरणाचे महत्त्व. 2. सामाजिक पर्यावरण. 3. आर्थिक पर्यावरण. 4. राजकीय पर्यावरण आणि 5. नवीन आर्थिक धोरणाचे उद्योग व्यवसायावरील परिणाम. आपण या प्रश्नांची उत्तरं पाहूया. त्यातला पहिला जो प्रश्न आहे व्यावसायिक पर्यावरणाचे महत्त्व, याचं उत्तर याच व्हिडिओमध्ये प्रश्न 8वा घेतलेला आहे. आपण 8व्या प्रश्नामध्ये जो पहिला प्रश्न आहे तो आणि हा सारखाच आहे, उत्तर सेम आहे, सारखं आहे, म्हणून दोनदा उत्तर घेतलेलं नाही. तिथे सविस्तर उत्तर आहे, त्यातलं पर्यावरणाचं महत्त्व इथे लिहा. प्रश्न क्रमांक दुसरा आहे सामाजिक पर्यावरण. उत्तर 1. प्रस्तावना. व्यवसाय व समाज यांचे परस्पर संबंध असतात. व्यवसायाला आपले व्यवहार करताना सामाजिक दृष्टिकोन ठेवूनच कार्य करावे लागते. समाजाचे प्रतिबिंब व्यवसायामध्ये पाहावयास मिळते. आधुनिक व्यवसाय हा समाज व्यवस्थेचाच एक भाग मानला जातो. दुसरा मुद्दा आहे अर्थ. समाजरचना हा व्यवसायावर प्रभाव पाडणारा महत्त्वपूर्ण घटक असून यात सामाजिक भूमिका, व्यवसाय संघटना व सामाजिक संस्थांचा विकास इत्यादींचा समावेश असतो. समाजरचना ही जनतेचा व्यवसाय किंवा धंदा, शिक्षण, उत्पन्नाची स्थिती किंवा पातळी, समाजातील स्थान, राहणीमानासंबंधीचा दृष्टिकोन, काम, सामाजिक संबंध व जनतेचा व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन यावर अवलंबून असते. संस्कृती हा सामाजिक पर्यावरणातील एक महत्त्वाचा घटक मानला जातो. यात परंपरा, मूल्ये, नीतिमत्ता, श्रद्धा, सामाजिक प्रवाह, दारिद्र्य, साक्षरता, सरासरी आयुर्मान इत्यादींचा समावेश होतो. 3. घटक. सामाजिक पर्यावरणातील इतर घटक पुढीलप्रमाणे वर्णन करता येतील.
त्यातला पहिला अ घटक आहे सामाजिक पैलू. साक्षरतेचे प्रमाण, शैक्षणिक प्रणाली किंवा व्यवस्था, सांस्कृतिक वारसा, उदरनिर्वाहाच्या साधनांचा दर्जा व श्रमाची गतिशीलता हे सामाजिक पैलूचे महत्त्वपूर्ण घटक आहेत. ब. सामाजिक प्रवाह. भारतात सामाजिक प्रवाह वेगाने बदलत आहेत. शहरी व निमशहरी भागातील बहुसंख्य लोक आरोग्याच्या बाबतीत सजग होत असल्याने ते सकस अन्न खाणे व व्यायामशाळेत जाणे यास जास्त प्राधान्य देतात. त्यामुळे सकस आहारविषयक व्यवसाय व व्यायामशाळा यांना व्यवसायाची संधी मिळत आहे. क. सामाजिक मूल्ये. सामाजिक रूढी परंपरा, नैतिकता, श्रद्धा इत्यादींवर सामाजिक मूल्य अवलंबून असतात. ग्राहकांच्या गरजानुसार मागणी पूर्ण करण्यास सामाजिक मूल्ये मदत करतात. ड. परंपरा. परंपरेचा व्यवसायावर प्रभाव पडत असतो. उदाहरणार्थ भारतात दिवाळी, ईद, नाताळ इत्यादी सण साजरे केले जातात. यावेळी विशिष्ट व्यवसायांना व्यवसाय करण्याची संधी प्राप्त होते. तिसरा प्रश्न आहे आर्थिक पर्यावरण. उत्तर. एक, प्रस्तावना. आर्थिक पर्यावरणाचा व्यवसायावर प्रत्यक्ष व महत्त्वपूर्ण परिणाम होत असतो. व्यवसायाचे अस्तित्व, यश व प्रगती ही पूर्णपणे आर्थिक पर्यावरणावरच अवलंबून असते. दोन, अर्थ. आर्थिक पर्यावरणामध्ये मुख्यतः आर्थिक स्थिती, आर्थिक धोरणे व अर्थव्यवस्थेचे स्वरूप यांचा समावेश होतो. देशाची मुख्य आर्थिक तत्वप्रणाली, पायाभूत सुविधा, राष्ट्रीय उत्पन्न, वित्तपुरवठा, बचत प्रवृत्ती व व्यापारचक्र हे सर्व घटक आर्थिक पर्यावरणामध्ये समाविष्ट होतात. तीन, आर्थिक पर्यावरणातील महत्त्वाचे घटक. अ. आर्थिक स्थिती. अर्थव्यवस्थेचे स्वरूप आणि स्थिती, राष्ट्राचे स्थूल उत्पन्न, दरडोई उत्पन्न, भांडवलाची उपलब्धता, विदेशी व्यापार वृद्धी आणि भांडवल बाजार इत्यादीवर राष्ट्राची आर्थिक स्थिती अवलंबून असते. या देशाच्या आर्थिक परिस्थितीचा परिणाम व्यवसायावर होत असतो. ब. आर्थिक धोरणे. आर्थिक धोरणे देशाचे आर्थिक पर्यावरण निश्चित करीत असतात. तसेच ही धोरणे व्यवसायाला आर्थिक दिशा देत असतात. या धोरणांचे वर्गीकरण पुढीलप्रमाणे: औद्योगिक, आर्थिक, विदेशी गुंतवणूक, कृषी, शैक्षणिक, सार्वजनिक खर्चविषयक, आयात निर्यात धोरण इत्यादी. या धोरणांचा व्यवसायाच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होतो. क. आर्थिक प्रणाली. देशाच्या आर्थिक प्रणालीचा व्यावसायिक पर्यावरणावर प्रभाव पडत असतो. त्यामुळे आर्थिक प्रणाली व्यावसायिक पर्यावरण निश्चित करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडते. आर्थिक प्रणालीचे तीन मुख्य प्रकार आहेत. एक, भांडवलशाही, दोन, समाजवादी अर्थव्यवस्था आणि तीन, मिश्र अर्थव्यवस्था. भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला आहे.
एक, भांडवलशाही अर्थव्यवस्था. या अर्थव्यवस्थेला मुक्त अर्थव्यवस्था असेही म्हणतात. या अर्थव्यवस्थेत व्यक्तींना संपत्तीचे मालक होऊन त्यांचा संग्रह व विनियोग करता येतो. तसेच कोणतीही वस्तू किंवा सेवा विकत घेता येते व विकता येते, असे स्वातंत्र्य व्यक्तींना असते. उदाहरणार्थ अमेरिका. दोन, समाजवादी अर्थव्यवस्था. या अर्थव्यवस्थेत उत्पादनाचे सर्व घटक शासनाच्या मालकीचे असतात. त्यांचे संघटन व व्यवस्थापन ही शासनामार्फत होते. संपत्तीचे विभाजन नागरिकांमध्ये होत नाही. उदाहरणार्थ चीन. तिसरं, मिश्र अर्थव्यवस्था. या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादनाचे घटक शासनाच्या तसेच खाजगी व्यक्तींच्या मालकीचे असतात. उदाहरणार्थ भारत. चार, राजकीय पर्यावरण. उत्तर. एक, प्रस्तावना. सर्व प्रकारच्या व्यवसाय संघटनांवर देशाचे सरकार व सरकारची धोरणे व उद्दिष्टे यांचा खूप परिणाम होत असतो. देशाची राजकीय धोरणे व निर्णय हे व्यवसायांची व्याप्ती व स्वरूप निश्चित करीत असतात. देशामध्ये कोणते प्रकल्प विकासासाठी राबवले जाणार आहेत हे सरकार निश्चित करते. दोन, अर्थ. राजकीय पर्यावरण म्हणजेच राजकीय व्यवस्था की ज्याचा खूप मोठा प्रभाव व्यवसाय संघटनांवर होतो. तीन, व्यवसायावर होणारा परिणाम. राजकीय स्थिरता ही व्यवसायाशी संबंधित विविध गट व दीर्घकालीन प्रकल्पांचे गुंतवणूकदार यांना आत्मविश्वास प्रदान करते. त्याचप्रमाणे राजकीय पक्षाची विचारसरणी व सरकारी अधिकाऱ्यांच्या व्यवसाय संबंधीचा दृष्टिकोनही व्यवसायावर अनुकूल अथवा प्रतिकूल प्रभाव पाडतात. चार, महत्त्वाच्या संस्था. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. त्यामुळे या राजकीय प्रणालीत विधिमंडळ, शासन व न्यायव्यवस्था किंवा न्यायसंस्था या तीन महत्त्वाच्या संस्था आहेत. अ, विधिमंडळ ही प्रभावशाली संस्था आहे. या विधिमंडळास धोरण निश्चित करणे, कायदा संमत करणे, अंदाजपत्रकास मान्यता देणे, कार्यकारी नियंत्रण ठेवणे इत्यादी अधिकार आहेत. ब, शासन. शासन व्यवसायासंदर्भात धोरणे निश्चित करते. या धोरणांचा व्यवसायाच्या विकासावर परिणाम होत असतो. क, न्यायसंस्था. देशाची न्यायसंस्था शासनाने करावयाच्या कार्याची पद्धत निश्चित करते. तसेच नागरिक व शासन यांच्यामधील नातेसंबंध स्थिर ठेवण्याचे कार्य न्यायसंस्था करते. पाचवा प्रश्न आहे, नवीन आर्थिक धोरणाचे उद्योग व्यवसायावरील परिणाम. उत्तर, नवीन आर्थिक धोरणाचे उद्योग व्यवसायावरील परिणाम पुढीलप्रमाणे विशद करता येतील. एक, व्यवसायाच्या स्पर्धाशक्तीमध्ये वाढ. औद्योगिक परवाना धोरण व विदेशी उद्योग व्यवसायांची भारतीय बाजारपेठेमध्ये वाढती संख्या यामुळे विविध उद्योगांमध्ये स्पर्धा वाढली. उदाहरणार्थ सेवा क्षेत्रामध्ये, बँकिंग व्यवसायात, विमा व्यवसायात, संदेशवहन क्षेत्रात स्पर्धा वाढल्याचे आपणास दिसते.
2. नवीन आव्हानात्मक प्रवाह, नवीन आव्हानात्मक ग्राहक. आधुनिक बाजार हा ग्राहकांवर लक्ष केंद्रित करणारा, ग्राहकाभिमुख असा झाला आहे. ग्राहकांमध्ये माहितीच्या महाजालामुळे, जाहिरातीमुळे खूप जागरूकता वाढल्याचे दिसून येते. तसेच स्पर्धा वाढल्यामुळे ग्राहकांपुढे अनेक पर्याय उपलब्ध झाले आहेत. त्यामुळे ग्राहक मिळवणे अधिक आव्हानात्मक झाले आहे. क्रमांक 3, तंत्रज्ञान विषयक पर्यावरणात आमूलाग्र बदल. वाढती स्पर्धा व तंत्रज्ञानात होणारे बदल यामुळे व्यवसायांना बाजारपेठेत टिकून राहणे व व्यवसाय वृद्धी करणे शक्य होते. लोकांच्या बदलत्या गरजानुसार नवीन तंत्रज्ञान व संशोधन वाढले आहे. त्यामुळे तांत्रिक पर्यावरणामध्ये बदल होऊन छोट्या उद्योगांपुढे आव्हान तयार झाले आहे. 4. बदलाची गरज. नवीन आर्थिक धोरण स्वीकारण्यापूर्वी व्यावसायिक संस्थांमध्ये स्थिर धोरण व स्थिर स्वरूपाचे व्यवहार होते. परंतु 1991 नंतर नवीन आर्थिक धोरणानुसार पूर्वीची पारंपरिक धोरणे बदलण्याची व स्वतःमध्ये बदल करण्याची गरज निर्माण झाली. कारण बदल केला नाही तर अस्तित्वच धोक्यात येऊ शकते याची जाणीव झाली. 5. विकसनशील मानव संसाधनांची गरज. मानव संसाधनामध्ये व्यवसायातील कर्मचारी, व्यवस्थापक, संचालक इत्यादींचा समावेश होतो. नवीन आर्थिक धोरणामुळे तज्ज्ञ व प्रशिक्षित कुशल कर्मचाऱ्यांची गरज निर्माण झाली. त्यामुळे प्रशिक्षित व कुशल कर्मचारी यांची मागणी वाढली. 6. ग्राहकाभिमुख बाजारपेठ. नवीन आर्थिक धोरणानंतर बाजारपेठेत ग्राहक हाच राजा मानला जाऊ लागला. यापूर्वी उत्पादक आपले उत्पादन उत्पादन केंद्रित करीत असे, परंतु नवीन धोरणानुसार ग्राहकांची गरज, आवड लक्षात घेऊन उत्पादन होऊ लागले. वेगाने होणारे जागतिक बदल, बाजारपेठेतील बदल लक्षात घेऊन त्याची चिकित्सा करून, विश्लेषण करून नंतरच उत्पादन केले जाऊ लागले. 7. शासकीय अर्थसहाय्यात कपात. नवीन आर्थिक धोरणानंतर खाजगीकरणावर भर दिला जाऊ लागला. सार्वजनिक क्षेत्रातील गुंतवणूक कमी केली गेली. शासकीय अनुदानात कपात करण्यात आली. त्यामुळे असे उद्योग व्यवसाय अधिक कार्यक्षम व स्वयंपूर्ण होण्यासाठी प्रयत्न करू लागले. 8. व्यवसायात टिकून राहण्यासाठी कठीण परिश्रम करण्याची गरज. उद्योग व्यवसायात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रवेश, विदेशी उद्योग व्यवसायाचे वाढते प्रमाण यामुळे प्रत्येक भारतीय उद्योगास व्यवसायात टिकून राहण्यासाठी सतत जागरूक व स्वतःला अद्ययावत ठेवण्याची गरज निर्माण झाली व त्यासाठी कठोर परिश्रम करणे आवश्यक बनले. उदारीकरण, खाजगीकरण व जागतिकीकरणामुळे कठोर परिश्रमाला पर्याय उरला नाही. 9. विविध क्षेत्रातील कौशल्य आवश्यक. आधुनिक तंत्रज्ञान हाताळण्यासाठी व जागतिक स्पर्धेत टिकून राहण्यासाठी कर्मचाऱ्यांना तज्ज्ञ व प्रशिक्षित करणे आवश्यक झाले. बाजारपेठेत तज्ज्ञ व कौशल्यप्राप्त कर्मचाऱ्यांचीच नियुक्ती करणे आवश्यक बनले.
प्रश्न आठवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. दीर्घोत्तरी प्रश्न आहे, म्हणजे सविस्तर उत्तर लिहायचं. 1. व्यावसायिक पर्यावरण म्हणजे काय? व्यावसायिक पर्यावरणाचे महत्त्व स्पष्ट करा. 2. नवीन आर्थिक धोरण सविस्तरपणे स्पष्ट करा. त्यातला पहिला प्रश्न आहे, व्यावसायिक पर्यावरण म्हणजे काय? व्यावसायिक पर्यावरणाचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर 1. व्यावसायिक पर्यावरण म्हणजे सभोवतालच्या परिस्थितीचा व्यवसायावर होणारा परिणाम होय. व्यावसायिक पर्यावरणातील पुढील घटक व्यवसायावर परिणाम करीत असतात. उदाहरणार्थ व्यवसायाची शक्ती किंवा प्रबळ स्थाने, दुर्बलता, अंतर्गत संबंध व व्यवसायाची अभिमुखता, सरकारी धोरणे व नियम, अर्थव्यवस्थेचे स्वरूप व आर्थिक स्थिती, सांस्कृतिक घटक, जनमानसाचा कल, नैसर्गिक घटक, जागतिक सामाजिक कल इत्यादी. 2. बेअर्ड ओ व्हीलर यांच्या मताप्रमाणे व्यवसाय पर्यावरण म्हणजे व्यवसायाबाहेरील सर्व घटक, ते व्यवसाय संस्था आणि संस्थेच्या कामकाजावर परिणाम करतात. थोडक्यात व्यावसायिक पर्यावरण व्यवसायात धोके निर्माण करतात, तसेच संभाव्य बाजारपेठ व इतर विविध घटकांसंबंधी व्यवसायात संधी निर्माण करून देतात. व्यावसायिक पर्यावरणामध्ये अंतर्गत व बाह्य घटक यांचा समावेश असतो, जे व्यवसाय विस्तारासाठी संधी उपलब्ध करून देतात, तसेच व्यवसायातील धोक्यांची तीव्रता कमी करतात. ब पाहूया आपण व्यावसायिक पर्यावरणाचे महत्त्व. हा प्रश्न सातव्या प्रश्नात पण उपयोगी आहे. सातवा प्रश्न आहे हा, आठव्यात आलेलं उत्तर. 1. संधी व धोक्यांची पूर्वसूचना समजते. पर्यावरणातील घटकांचा योग्य पद्धतीने अभ्यास केल्यास व्यवसायाला अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात. सुयोग्य नियोजन केल्यास बाजारपेठेतील या संधीचा फायदा स्पर्धकांना मिळण्याऐवजी व्यावसायिक स्वतःसाठी करून घेऊ शकतो. तसेच व्यावसायिक पर्यावरणाच्या अभ्यासामुळे व्यवसायापुढील संभाव्य आव्हाने व धोके समजण्यास मदत होते. संभाव्य नुकसान टाळता येऊ शकते. 2. व्यवसायाचे सामर्थ्य आणि कमजोरी ओळखणे. व्यावसायिक पर्यावरणाच्या अभ्यासामुळे जागतिक स्तरावर बदलणारे तंत्रज्ञान व जागतिक विकास या दृष्टीने आपला व्यवसाय व त्याचे सामर्थ्य व कमतरता, उणीवा लक्षात येतात. सामर्थ्याचा उपयोग करून त्वरित नवीन तंत्रज्ञान आत्मसात केले जाते व उणीवा लक्षात आल्यामुळे त्या दूर करण्यासाठी त्वरेने पावले उचलता येतात. क्रमांक 3, सतत शिक्षण मिळते. व्यावसायिक पर्यावरणाच्या विश्लेषणामुळे व्यवसायासमोर येणाऱ्या आव्हानांचा सर्वंकष अभ्यास करता येतो. योग्य आकलन झाल्यास व्यावसायिक योजना आखण्यास व सदर योजना यशस्वीपणे राबवण्यासाठी व्यूहरचना आखता येते. तसेच संभाव्य बदलांवर मात करण्यासाठी आवश्यक ते ज्ञान, कौशल्य व माहिती अद्ययावत ठेवण्यास व्यवस्थापकांना मदत होते.
4. व्यवसायाची प्रतिमा निर्माण करणे. व्यावसायिक पर्यावरण अभ्यासामुळे व त्याचा दैनंदिन कार्यामध्ये उपयोग केल्यामुळे, पर्यावरणविषयक जागरूकता व संवेदनशीलता दाखवल्यामुळे समाजामध्ये व्यवसायविषयक चांगली प्रतिमा बनण्यास मदत होते. व्यावसायिक पर्यावरणविषयक ग्राहकांच्या अपेक्षा पूर्ण करणे, शासनाच्या नियमांचे व कायद्यांचे पालन करणे व कर्मचाऱ्यांच्या कौशल्यांचा व क्षमतेचा वापर सुयोग्य पद्धतीने करणे याद्वारे व्यवसायाची प्रतिमा उंचावता येते. 5. स्पर्धेत टिकून राहणे. ज्या व्यवसाय संघटना पर्यावरणाचा सातत्याने अभ्यास करीत असतात व सतत त्यावर लक्ष ठेवून असतात व स्पर्धकांच्या धोरणांचे अचूक विश्लेषण करून आपल्या व्यावसायिक धोरणात बदल करीत असतात, नवनवे बदल स्वीकारित असतात, अशा संघटना वर्तमान काळात आपल्या कामकाजामध्ये लक्षणीय सुधारणा करण्यात यशस्वी होतात. शिवाय भविष्यकाळातही अनेक वर्ष बाजारपेठेमध्ये टिकून राहण्यात यशस्वी होतात. 6. व्यवसाय विस्तारास दिशा. व्यवसाय संघटनेने व्यावसायिक पर्यावरणाशी सुसंगत क्रिया केल्यास व्यवसायाची प्रगती झपाट्याने होते. त्यामुळे राष्ट्रीय पातळीवर असलेला व्यवसाय हा जागतिक पातळीवर नेणे शक्य होते. त्यामुळे व्यवसाय वृद्धी व विस्तार उपक्रम अशा व्यवसायाला राबवता येतात. दुसरा प्रश्न आहे सविस्तर उत्तर लिहायला. नवीन आर्थिक धोरण सविस्तर स्पष्ट करा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. उत्तर. प्रस्तावना. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राबवण्यात आलेले आर्थिक विकासाचे औद्योगिक धोरण यशस्वी होऊ शकले नाही. म्हणून भारत सरकारने 24 जुलै 1991 रोजी नवीन आर्थिक धोरण स्वीकारले. या नवीन आर्थिक धोरणामध्ये मुख्यतः उदारीकरण, खाजगीकरण व जागतिकीकरण या त्रिसूत्रींचा समावेश होतो. अ. उदारीकरण. अर्थव्यवस्थेला अधिक सक्षम बनवण्यासाठी व जागतिक स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी गुंतवणूक, आयात, निर्यात, परवाना इत्यादी बाबींमध्ये सवलत किंवा सूट देणे होय. अ. उदारीकरण. अर्थव्यवस्थेला अधिक सक्षम बनवण्यासाठी व जागतिक स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी गुंतवणूक, आयात, निर्यात, परवाना इत्यादी बाबीमध्ये सवलत किंवा सूट देणे होय. उदारीकरणात समाविष्ट बाबी. 1. काही मोजके उद्योग वगळता सर्व उद्योगांना औद्योगिक परवाना रद्द करण्यात आली. 2. वस्तू व सेवा आयातीवरील बंधने हटवली. आयात करात कपात केली. 3. अर्थव्यवस्थेची पुनर्रचना करण्यात आली. 4. कर आकारणीत कपात करण्यात आली. 5. परकीय विनिमयाची नियंत्रणे कमी करण्यात आली. 6. औद्योगिक आजारपणासंदर्भातील दृष्टिकोनात बदल करण्यात आला. 7. व्यावसायिक कामकाजाची मोजपट्टी किंवा प्रमाण ठरवण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले. 8. विदेशी गुंतवणुकीस आकर्षित करण्यात आले. 9. वस्तू व सेवा यांच्या किमती ठरवण्याबाबत उत्पादकांना स्वातंत्र्य देण्यात आले. 10. प्राथमिक दूरसंचार केंद्रे चालवण्यात आली. सकारात्मक परिणाम. 1. विकास दर वाढण्यास मदत झाली. 2. रास्त किंवा माफक म्हणजे स्पर्धात्मक किमतीत वस्तू उपलब्ध झाल्या. 3. परकीय चलनसाठा वाढला. 4. भारतीय चलन मजबूत झाले. 5. चांगले औद्योगिक संबंध निर्माण झाले.
ब. खाजगीकरण. अर्थ, औद्योगिक क्षेत्रामध्ये सार्वजनिक क्षेत्राचा सहभाग कमी करून खाजगी क्षेत्राचा सहभाग वाढवणे या प्रक्रियेला खाजगीकरण असे म्हणतात. या प्रक्रियेत काही शासकीय विभाग बंद करण्यात आले व ते व्यक्तिसमूहांना, संघटनांना संचालन, व्यवस्थापन व चालवण्यासाठी विकले गेले. देशाचा आर्थिक विकास करणे व देशाच्या बांधणीमध्ये खाजगी क्षेत्राला मोठी भूमिका देणे हा खाजगीकरणाचा मुख्य उद्देश आहे. खाजगीकरणाची गरज. 1. अधिक कार्यक्षमता. सार्वजनिक क्षेत्रापेक्षा खाजगी क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी अधिक कार्यक्षमतेने काम करतात. अधिक नफा, अधिक पगार किंवा सवलती यामुळे त्यांना कामाची प्रेरणा मिळते. 2. कमी राजकीय हस्तक्षेप. खाजगीकरणामुळे शासन व्यवस्थेचा किंवा लालफितीचा कारभारातील अडथळा कमी होतो. त्वरित निर्णय घेणे शक्य होते. 3. कामगार समस्यांमध्ये घट. खाजगी क्षेत्रामध्ये कामगार संघटना बळकट नसतात किंवा त्यांना बळकट होऊ दिले जात नाही. त्यामुळे संप, आंदोलने, मोर्चे इत्यादींमध्ये घट होते. 4. उत्तरदायित्व. खाजगीकरणामुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांना आपल्या जबाबदारीची जाणीव निर्माण होते. उद्दिष्ट किंवा ध्येयपूर्तीसाठी जबाबदारी निश्चित केली जाते. 5. भांडवल बाजाराची शिस्त. खाजगी क्षेत्राकडे अर्थतज्ज्ञांचे नेहमीच बारीक लक्ष असते. त्यांच्या कार्याचे नेहमीच मूल्यमापन केले जाते. परिणामी खाजगी क्षेत्रामध्ये होत असलेल्या परिश्रमांमुळे त्यांना मोठ्या प्रमाणात नफा मिळतो. त्यामुळे समभागांना बाजारामध्ये चांगली मागणी राहते. खाजगीकरणामध्ये पुढील बाबींचा समावेश होतो. 1. सार्वजनिक क्षेत्रातील राखीव उद्योगांची संख्या कमी करणे व निवडक आरक्षित क्षेत्रात स्पर्धेस प्रारंभ करणे. 2. व्यवसायातील संसाधने वाढवण्यासाठी व सर्वसामान्य जनतेचा सहभाग वाढवण्यासाठी निवडक सार्वजनिक क्षेत्रात निर्गुंतवणूक करणे. 3. व्यवसायांच्या कामगिरीमध्ये सुधारणा होण्यासाठी सामंजस्य करार करणे. सकारात्मक परिणाम. सकारात्मक परिणाम. 1. सार्वजनिक क्षेत्राची पुनर्रचना व पुनर्बांधणी करण्याचे महत्त्वाचे साधन झाले. 2. सार्वजनिक क्षेत्र विशिष्ट ध्येय किंवा उद्दिष्टासाठी काम करीत नाही. याउलट खाजगी क्षेत्रामध्ये उद्दिष्ट निश्चित करून कार्य केले गेले. 3. खाजगी क्षेत्र स्वयंप्रेरित व नफा तत्वावर दर्जेदार सेवा या उद्देशाने चालवली गेली. क. जागतिकीकरण. अर्थ, जागतिकीकरण म्हणजे तंत्रज्ञान, कल्पना, माहिती, वस्तू व सेवा, भांडवल, वित्त, व्यक्ती इत्यादींच्या सहाय्याने जागतिक स्तरावर झालेली आर्थिक व सामाजिक एकात्मता होय. जागतिकीकरणामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्पादन, वितरण व विपणन यांचे एकत्रीकरण होत असते. जागतिकीकरणामध्ये सीमा नसलेले अमर्याद जग अस्तित्वात येते, जेथे वस्तू व सेवा, माहिती, भांडवल आणि लोक यांचा एका देशातून दुसऱ्या देशामध्ये मोकळा प्रवाह जात असतो.
समाविष्ट बाबी. 1. निर्यातीमधील येणारे अडथळे दूर करणे व चुका दुरुस्त करणे. 2. आयात दर पूर्ण रद्द करणे किंवा त्यामध्ये कपात करणे. 3. आयातीवरील बंधने हटवणे किंवा कमीत कमी करणे. जागतिकीकरणाची वैशिष्ट्ये. 1. व्यवसाय चालवण्याचे स्वातंत्र्य. जागतिकीकरणामुळे व्यावसायिकांना जगातील कोणत्याही देशामध्ये व्यवसाय करणे, चालवणे, व्यापारिक व्यवहारांचे स्वातंत्र्य मिळते. 2. मुक्त व्यापार. जागतिकीकरणामुळे वस्तू व सेवांची एका देशातून दुसऱ्या देशामध्ये सहज व मुक्तपणे खरेदी विक्री करणे शक्य होते. 3. बाजारपेठेतील अंतर कमी करणे. जागतिकीकरणामुळे राष्ट्रीय बाजारपेठ व आंतरराष्ट्रीय बाजारपेठ यातील अंतर कमी होऊन संपूर्ण जग हीच एक बाजारपेठ बनते. 4. प्रत्यक्ष विदेशी सहभाग. जागतिकीकरणामुळे जागतिक विकसित देश आपल्याकडील गुंतवणूक रक्कम विकसनशील देशांमध्ये औद्योगिक विकासासाठी गुंतवतात व त्यांच्या औद्योगिक विकासाला चालना देतात. 5. तंत्रज्ञानाचे आदानप्रदान. जागतिकीकरणामुळे एका देशातील नवीन शोध व संशोधन, नवीन संकल्पना व तंत्रज्ञानाचे आंतरराष्ट्रीय पातळीवर देवाणघेवाण करणे शक्य होते. जागतिकीकरणाचा सकारात्मक परिणाम. 1. जगातील विविध देशामध्ये व्यापारविषयक करारांमध्ये वाढ. 2. संपूर्ण जगभर बाजारपेठेचा विस्तार व आर्थिक धोरणांचा प्रसार शक्य झाला. 3. जग हीच एक बाजारपेठ किंवा गाव याची निर्मिती झाली. भौगोलिक सीमा पुसल्या गेल्या. 4. ग्राहकाभिमुख बाजारपेठ निर्माण झाली. उत्पादन दर्जा, किंमत, स्वरूप इत्यादींना महत्त्व आले. 5. जागतिकीकरणामुळे जागतिक आर्थिक पर्यावरणाची निर्मिती झाली. 6. जागतिकीकरणामुळे उत्पादन व सेवा क्षेत्रांचा खाजगीकरणाकडे कल वाढला. उद्योग व व्यवसायावरील बदलत्या आर्थिक धोरणांचा परिणाम. 1. व्यवसायाच्या विविध संघटनांमध्ये, क्षेत्रांमध्ये स्पर्धात्मक वातावरण निर्माण झाले. 2. ग्राहक राजा झाला. ग्राहकाभिमुख उत्पादन व सेवांमध्ये वाढ झाली. 3. नवनवीन तंत्रज्ञान व त्याचे सातत्य यामुळे तंत्रज्ञान विषयक पर्यावरणाची वाढ झाली. 4. प्रत्येक क्षेत्रामध्ये बदल व्हावा याची गरज निर्माण झाली. 5. मानवी संसाधनामध्ये गुणवत्ता, कौशल्य, कार्यक्षमता यांची गरज निर्माण झाली. 6. ग्राहकाभिमुख बाजारपेठ झाली. ग्राहकांच्या आवडीनिवडी, फॅशनचा विचार होऊ लागला. 7. देशाच्या आर्थिक विकासासाठी शासनाने आर्थिक मदतीत कपात केली, सवलती रद्द केल्या. 8. प्रत्येक व्यवसायाला स्पर्धेत टिकून राहण्यासाठी कठोर परिश्रम व मेहनत घेण्याची गरज निर्माण झाली. 9. तज्ज्ञ व प्रशिक्षित, कौशल्य प्राप्त असणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचे महत्त्व प्रत्येक क्षेत्रात वाढले. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.